नमस्कार. आत्ताची मोठी बातमी, शौमिका महाडिकांनी मुश्रीफांना ठणकावले, म्हणाल्या महाआघाडीच्या नेत्यांना किती जवळ करायचे हे अगोदर ठरवा. माझे काही अनुत्तरित प्रश्न आहेत जे यापूर्वीच मी त्यांना विचारले आहेत. या अनुत्तरित प्रश्नांच्या उत्तरांची वाट बघेन, नाहीतर माझी भूमिका मी स्पष्ट करेन. वैद्यकीय शिक्षण मंत्री hasan mushrif यांनी पत्रकारांशी बोलताना mahadik यांनी महायुती म्हणून संयम राखावा, त्यामुळे महायुतीमध्ये मिठाचा खडा पडणार नाही याची दक्षता घेण्याचे आवाहन केले. त्यावरून gokul dudh संघाच्या संचालिका shoumika mahadik यांनी मंत्री मुश्रीफ यांना चांगलंच ठणकावलं आहे. gokul दूध संघाच्या राजकारणात महायुती म्हणून एकत्र येत असताना मिठाचा खडा मी टाकणार नाही, पण त्यांनी महाविकास आघाडीच्या नेत्यांना किती जवळ करायचं हे ठरवावं लागेल, त्यांनाही हा नियम लागू आहे आणि माझ्या शंकांचे निरसनही करावे, अशी प्रतिक्रिया संचालिका shoumika mahadik यांनी दिली आहे. मी दरवर्षीप्रमाणे सर्वसाधारण सभेपूर्वी पत्रकार परिषद घेणार आहे. त्यात काही माझे अनुत्तरित प्रश्न आहेत जे यापूर्वीच मी त्यांना विचारले आहेत. या अनुत्तरित प्रश्नांच्या उत्तरांची वाट बघीन, नाहीतर माझी भूमिका मी स्पष्ट करेन. महायुतीत खडा पडेल असे मी तरी काही वागणार नाही, पण हा नियम त्यांनाही तेवढाच लागू पडतो, असंही shoumika mahadik यांनी ठणकावलं आहे. मंथन news, Kolhapur.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.